साडी बघितली, सूट बघितला, कुर्तीचं कलेक्शन बघितलं, मेन्सवेअरचं कलेक्शन बघितलं. Ajmera Fashion खूप काही जास्तच व्हरायटीज आपल्याला एका ठिकाणा एका छताखाली देत असतं नेमकं. पण आजच्या व्हिडिओमध्ये असं सस्पेन्स आहे जे तुम्ही बघून एकदम शॉक होणार आहे आणि तुमच्या व्यवसायासाठी खूपच जास्त मदत करणार आहे. नेमकं कुठलं कलेक्शन असणार आहे, कुठली व्हरायटीज असणार आहे ज्याच्यात तुम्ही डबल किंवा ट्रिपल मार्जिन लावून आपलं एका महिन्याचं दुकानाचं जे इन्व्हेस्टमेंट आहे खूप जास्त लवकर तुम्ही वाढवू शकतात. नेमकं कुठलं कलेक्शन आहे त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, आपण जसं कुर्तींचं कलेक्शन ठेवतो त्याच्यासोबत सोबत जर हे कलेक्शन ठेवलं म्हणजे की मुलींना जास्त आवडणारं कलेक्शन वेस्टर्न वेअर मध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स या ठिकाणी मिळणार आहे. फ्लावर प्रिंट तुम्ही बघू शकता, ऑल ओव्हर खूपच सुंदर आणि छान आहे. यांच्यामध्ये तुम्हाला सायझेस वेगवेगळ्या मिळत असतात, जशी प्रिंट असली जशी क्वालिटी असली त्या हिशोबाने तुम्हाला इथं प्राइस रेंज मिळणार आहे. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात खूपच छान आहे, सिंपल आणि सोबर, म्हणजे की ज्याच्यावर वर्क केलेलं आहे खूपच सुंदर वर्क मिळणार आहे तुम्हाला, एकदम छानपैकी स्लीव्ह मिळणार आहे आणि उन्हाळ्यासाठी सुद्धा तुम्ही असे कलेक्शन सेल आउट करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी काय असतं ना की बाजार भरत असतो, म्हणजे की संडे बाजार असो किंवा बुधवार बाजार असो, तर आपल्या गावाकडे सुद्धा असे बाजार भरत असतात. तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही असे डिस्प्ले करून आपले हे जे आहे ना हे प्रॉडक्ट तुम्ही सेल करू शकता. जसं एकदम सिंपल आणि सोबर डेली वेअरच्या हिशोबाने हवं असेल वेस्टर्न वेअर मुलींना तर हे कलेक्शन सुद्धा तुम्ही तुमच्या दुकानात ऍड केलं पाहिजे. बघा, दुकान म्हटलं किंवा शॉप म्हटलं की त्याच्यात आपल्याला सगळ्या गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. जसं डिझाईन्स आहे, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला प्राइस महत्वाची लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपण सर्वात आधी दुकानात जेव्हा जातो तेव्हा दुकानात गेल्यानंतर आपण म्हणतो की स्वस्तात काही कलेक्शन मिळेल का, तर स्वस्तात तुम्ही ऑफकोर्स कस्टमरला कॉन्फिडन्सली सांगा की आमच्यात स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीचे कलेक्शन ठेवत असतो, कारण आमच्याकडे सर्व गोष्टी मेंटेन केल्या जात असतात. तुम्ही असं कस्टमरला सांगून आपल्या ज्या गोष्टी तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकता. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात खूपच सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला हे रिऑन फॅब्रिक मध्ये जे कलेक्शन आहे खूपच छान आहे. याच्यावर तुम्हाला स्ट्रेचेबल या पद्धतीने या ठिकाणी असं खूप सुंदर कॉन्सेप्ट दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला प्लेन हवं किंवा तुम्हाला प्रिंटेडचं कलेक्शन हवं असेल तरी तुम्ही इथून परचेस करून घेऊन जा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, बघा प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी आपल्या प्रत्येक मुलींना काय असतं ना प्रत्येक दिवशी वेगवेगळे कॉन्सेप्ट लागत असतात. सोमवारी ती एक वेगळं टॉप घालेल, मंगळवारी ती वेगळं टॉप घालेल, बुधवारी ती वेगळं, म्हणजे पूर्ण आठवड्यांचं त्यांचं एक पूर्ण सेटअप केलेलं असतं. त्याच हिशोबाने तुम्हाला इथून कलेक्शन परचेस करायचे, म्हणजे की तुम्हाला इथे व्हरायटीज दिली जाते. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला वाटते की वेस्टर्न वेअर मध्ये आम्ही जे कलेक्शन आहे ते कलेक्शन काय ठेवू शकतो किंवा व्हरायटी सोबत सोबत आम्ही रेंज कशी लावू शकतो आणि मेन तर म्हणजे कस्टमर आल्यानंतर कस्टमरासोबत आम्ही डील कसं करू शकतो, कस्टमर सोबत आम्ही बोलू कसं शकतो, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला ajmera fashion देत असतं. या ठिकाणी तुम्हाला टोटल वस्तू मिळत असतात, म्हणजे की sari, suit, lehenga, kidswear, menswear, त्याच्यासोबत सोबत वेस्टर्न वेअरचं मी आता जस्ट तुम्हाला कलेक्शन दाखवते. त्याच पद्धतीने तुम्हाला सगळे थोडे थोडे कलेक्शन घ्यायचे. व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी हे सगळे कलेक्शन बेस्ट आहे आणि तीनशे पासष्ट दिवस विकले जाणारे कलेक्शन सगळे आहेत, कारण लागणाऱ्या वस्तू आहेत त्या विकल्या जाणार आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येकाला वाटतं की जे कस्टमर माझ्या दुकानात आले, समजा तुमच्या दुकानात जर दहा कस्टमर आले असतील तर तुमच्या मनात नक्कीच असं येतं ना की दहाच्या दहा जे कस्टमर आले त्यांनी सर्वांनी माझ्याकडून कलेक्शन घेऊन जावं. पण बघा, प्रत्येकाची मेंटॅलिटी आपण कोणीच नाही ओळखू शकत. त्याच हिशोबाने तुम्हाला मेंटॅलिटीच्या हिशोबाने आपल्याकडे सगळे कलेक्शन अवेलेबल असणं खूप गरजेचं आहे. रँडमली तुम्ही असं एक एक दोन दोन कलेक्शन दाखवा, म्हणजे कस्टमरांचं कसं असतं ना की दहा व्हरायटीज पण आपण कस्टमरांना दाखवलं तरी त्यांना समाधान नाही होत. कारण आपल्यावरून बघा, आपण जेव्हा दुकानात जात असतो तेव्हा आपण स्वतः दुकानदाराला खूप कन्फ्युजन करत असतो. त्या हिशोबाने तुम्हाला सगळे कलेक्शन मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. या साईडला आपण थोडं वळूया. इथे या चारी बाजूला इथे सॅम्पल्स लावलेले असंच तुम्हाला आपल्या दुकानात हँगिंग करून ठेवायचंय. कुठलाही कस्टमर आला तर कस्टमरला तुम्ही पटकन दाखवू शकता आणि त्याला तुम्ही तुमच्या आपल्या म्हणतो ना की बोलण्यात त्यांना तुम्ही घेऊ शकता. असे सुंदर आणि छान कलेक्शन, म्हणजे कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये असला पाहिजे. कस्टमर तर कसंही बोलू शकता, त्याला फेस करणं तुमचं काम असणार आहे. मंडळी नक्कीच एकदा व्हिजिट करा, अजमेरा फॅशनला भेट द्या. इथे टोटल कलेक्शन होलसेल म्हणजे की स्वस्तात आणि मेन तर म्हणजे प्रीमियम क्वालिटी तुम्हाला ajmera fashion देत असतं. तुम्हाला लँग्वेजचं काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. टोटल लँग्वेजचे सेल्स पर्सन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. नक्कीच एकदा व्हिजिट करा, फक्त एकदा भेट द्या, फिर मग नेक्स्ट टाइम तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकतात. मग व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.